नमस्कार, मी Arvind Athalye. आज एका वेगळ्या क्षेत्रातल्या मुलाखत तुमच्या समोर मी आणणार आहे. आपल्या समोर बसले आहेत संगीतकार हरिमहेश. हे नांदेडचे आहेत मूळचे आणि महेश रमेश कानोले असं त्यांचं नाव आहे. वडील संगीततज्ञ होते मराठवाड्यातले आणि संगीत क्षेत्रातल्या महाराष्ट्र शासनाचा पुरस्कारही त्यांना मिळाला असं ते आदरणीय असं व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या रक्तात संगीत आहे आणि हे स्वतः उत्तम तबलाकार आहे. आज आपण ऐकणार आहोत तर स्वामी सुतांचा यांचा कसा काय संबंध आला, स्वामी सुतांची कथा आणि यांचा संगीताचा त्याच्याशी जुळलेला संबंध, हे सगळं आज आपण ऐकणार आहोत. संगीतकार यांना हरिमहेश या नावाने हे संगीत देतात, ते हरिमहेश कसे काय आले याची कथा आपण ऐकणार आहोत. तर आता मुलाखत आपण सुरू करूया. मी त्यांना पहिला प्रश्न असा विचारीन की स्वामीसुत महाराज कोण होते ही माहिती जर आपण दिली आणि मग महाराजांच्या रचनांना संगीत द्यावं असं तुम्हाला कसं काय स्फुरलं?
नमस्कार. सर्वप्रथम आठले काका म्हणत नाही मी, पण आदरणीय व्यक्तिमत्व आहे. काका ही नाती ही एक वेगळी आहेत, पण एक, एक सन्मानित व्यक्-, प्रासादिक व्यक्तिमत्वाची आज भेट झाल्याचा खूप आनंद आहे.
<laughs>
आणि खूप खूप धन्यवाद, तुम्ही मला तुमच्याकडे बोलवून मला तुमच्याशी संवाद साधण्याची संधी दिली आहे. खूप खूप आभारी आहे. मी ऍक्च्युली मी म्हणजे मी थोडंसं हे करतो की माझ्या वडिलांना तो महाराष्ट्र गौरव पुरस्कार आहे, मला नाहीये.
हा हो नाही नाही वडिलांचंच सांगितलं.
हा हा तर स्वामी सूत महाराज, स्वामी सूत महाराज स्वामी समर्थांचे मानसपुत्र.
हो,
ऍक्च्युली त्यांचं खरं नाव हरिभाऊ तावडे.
बरोबर.
आणि त्यांची अशी म्हणजे जी काही मला थोडीशी अल्पकथा माहिती आहे, मी मी संगीतकार असल्यामुळे अभंगांवर जास्त केंद्रित करणार ना, तर त्या तो एक एक भाग असतो. तर मला जितकी छोटी माहिती की स्वामी सुतांची जी अ, स्वामींकडे बघण्याची दृष्टी आहे, त्यांनी त्यांच्या दृष्टीला अभंगामध्ये इतकं सुंदर वर्णन केलेलं आहे की महाराजांना तुम्ही कसं बघा, महाराज जे आहेत फक्त जप करण्यामध्ये महाराज नाही आहेत,
हो हो
की महाराजांनी सांगितलं भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. याचा अर्थ तुम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या स्वतःप्रमाणे परसेप्शन लावतो.
हो.
हा, की अरे काय हरकत नाही, आता महाराज आहेतच माझ्या मागे, म्हणजे कुठेतरी भार आम्ही तिथे टाकतो.
हो.
म्हणजे I don't know की ते किती संयुक्तिक आहे किंवा नाही आहे.
हा.
तर मला जे स्वामी सुतांच्या बाबतीत मला जे भावल्या गेलं अभंगांच्या माध्यमातून, की मी जेव्हा बघितलं की अरे स्वामी सुतांनी दोनशे वर्षांपूर्वी केलेल्या या रचना आहेत
हा.
आणि या रचनांच्या माध्यमातून त्या म्हणजे नाही म्हटलं तरी चार पाच पिढ्यांच्या आधी साधारण पकडूया, तर स्वामी सुतांनी की माझे वडील गुरु, हे जर मानसपुत्र तर ते वडील गुरु हाच भाग येतो ना.
बरोबर हो हो. हा.
तर माझ्या वडील गुरूंना तुम्ही भक्तांनी कसं बघावं, बघण्याचा दृष्टिकोन एक गुरुकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे, किंवा गुरुला काय मागायचं, जसं त्याच्यात माझ्या या अभंगांच्या ह्याच्यामध्ये मागणे हे माझे स्वामी तुझपाशी, तर काय मागणं आहे, विघ्न भजनासी येऊन ये, हे मागणं आहे.
बर.
मला लॉटरी लागू दे, मला पैसा मिळू दे, हे मागणं नाहीये ऍक्च्युली.
बरोबर.
किंवा स्वामी नाम मोठे अन्य सर्व खोटे, म्हणजे अनेक रचना आहेत त्याच्यामध्ये, अजूनही खूप रचना आहेत, म्हणजे त्याच्यावर पण आम्ही काम करतोय.
हो.
आणि तर बघूया आता स्वामी सुतांची काय कृपा अजून पुढे चालू राहील, करून घेतील माझ्याकडनं स्वामींची कृपा.
<laughs> नाही, त्यांच्या इच्छेशिवाय तर हे होतच नाहीये.
नाही नाही, शक्यच नाही, शक्यच नाही. प्रत्येक माणसाची एक अल्प क्षमता आहे, इतकी कणभर क्षमता आहे, त्याच्यावर जर प्रासादिक कृपा असेल तरच ती व्हायब्रेट होते, त्याचा मोठा कॅनव्हास होतो, असं माझं प्रामाणिक मत आहे.
हो, बरोबर. नाही, पण तुम्ही हे नाही सांगितलं की हरिमहेश नाव तुम्हाला कसं काय, तुम त्या नावापर्यंत कसे आले?
थोडं एक पाच सात मिनिटं लांबेल, आवडेल तुम्हाला, कारण की कारण की काय माहिती का, त्याच्यामध्ये खूप संवेदनशील भाग आहे.
हो हो, अगदी किती लांबू दे, काही त्याचा काही प्रश्न नाही.
आणि जो म्हणजे महेश कानोले,
हा.
पंडित रमेश कानोलेंचा मुलगा किंवा तात्यासाहेब कानोलेंचा नातू, तात्यासाहेब कानोले माझे आजोबा एक फार मोठे इतिहास संशोधक महाराष्ट्राचे होऊन गेले.
आजोबा. बर.
तर ती एक परंपरा आहे. माझे असं म्हणतात की माझे जे पणजोबा होते ते मुखाग्नी द्यायचे असं वगैरे वगैरे, असं ऐक आम्ही आम्ही तर कोणी बघितलेलं नाही, पण आमचे आजोबा सांगायचे किंवा मोठे काका वगैरे सांगायचे.
बर.
हरी महेश हे जे नाव आहे हे खरं म्हणजे स्वतःनी स्वतःला केलेलं बारसं आहे.
अच्छा.
आणि ते पन्नाशी नंतर.
बर.
ऍक्च्युअली माझी आई माझी आई म्हणजे ती तिचं माहेर कळमनुरी होतं. तिच्या घरी पासलेगावकर महाराज, दासगणू महाराज हे माझ्या तिथे आजोबांकडे सतत यायचे आणि आजोबा जात राहिले.
बर. बर.
आणि काही त्या काळात म्हणजे पन्नास सत्तर ऐंशी वर्षापूर्वीच्या गोष्टीमध्ये तो एक वेगळा काळ होता खेड्यांमधला.
हा.
तर दासगणू महाराजांनी माझ्या आईला मांडीवर बसवून वयाच्या सातव्या वर्षी गुरुमंत्र दिला.
वा वा वा.
अच्छा, तो गुरुमंत्र दिल्यानंतर म्हणजे हे सगळं केव्हा समजलं मला, जेव्हा माझी आई अंतिम काळात ऍडमिट असताना.
बर.
म्हणजे गुरुमंत्र दिलेला मला माहिती आहे, पण हरिमहेश जे जन्म झाला ते ते तेव्हाच सांगतो मी.
<laughs>
तर तो गुरुमंत्र दिला आणि तिला सांगितलं आईला की तुला पहिला मुलगा होणार आहे. म्हणजे तिच्या सातव्या वर्षी आणि जर तिला जो काय कालावधी आहे, तर हे सगळं ईश्वरी तत्व मी तुम्हाला काय सांगायचं तुम्ही जाणता. आई माझी जेव्हा ऍडमिट होती नांदेडला, माझं मूळ गाव नांदेड, आणि मी आई माझ्या बहिणीला, संगीता आचार्य माझी, तिने गायलेलं आहे, मी बहिणीला म्हणलं की मी आईसोबत मी हॉस्पिटलला राहील, मला माझी आई आहे ती जननी आहे माझी ती, मी तिथे राहीन तिच्यासोबत.
हा हा. बर.
आणि मी रात्री राहायचो. एक साधारण पाच सहा दिवस झाल्यानंतर तुम्हाला सांगतो, अडीच तीन वाजता माझ्या आईने मला एकदम उठवलं असं, अरे उठ, अरे उठ असं. ते म्हटलं काय झालं गं आई? तर मला म्हणाली समोर भिंतीवर मला दादा दिसत आहेत. म्हणजे ते हॉस्पिटलच्या पलंगावर झोपलेली आहे आणि समोर तिला दादा दिसत आहेत.
हा हा.
मी म्हणलं मग मला तर दिसत नाही, माझी काही तशी नजर नाहीये, तुला दिसत असतील तर तुझे गुरु आहेत, तू नमस्कार कर, मी आत्ताच नमस्कार करतो. मी तिला एक भावनात्मक तिला बोलत होतो.
हा.
इथपर्यंत ठीक होतं सगळं. मला म्हणाली तुझा हा चेहरा आहे ना, मला एकदा स्वप्नात दादांनी दाखवला होता.
अच्छा.
अरे मी म्हणलं तू आई माझ्या वयाच्या पंचेचाळीस वर्षी सांगतेस. अरे म्हणलं म्हणजे मी काय काय बोलू तुला. ती म्हणली अरे मला आठवलंच नाही तुला सांगायचं. इतकं कॅज्युअल,
हम्म, हम्म.
इतकं कॅज्युअल. आणि तुम्हाला सांगतो म्हणजे मला सांगताना इतकं ते फील होतं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळीपासून आईची वाचा गेली
बर.
आणि तीन चार दिवसात जात राहिली ती. हा सगळा प्रवास झाल्यानंतर मी जेव्हा आता खारघरला मी आत्ता लॉकडाऊनच्या आधी आलो, ते सगळं कॅरी करून आलो की माझ्या आईला, माझी एक आई, माझ्या आईची आई, ती मला कृष्णा म्हणून बोलवायची.
<laughs>
आणि माझी सर्वात मोठी आत्या होती कमल आत्या म्हणून, ती शिवभक्त होती, तिने माझं नाव महेश ठेवलं.
बर.
तर मी आईला म्हणलं की आई जर असं असेल माझं नाव कृष्णा ठेवायचं तर तू का नाही ठेवत, कंटिन्यू केलंस? ती म्हणे अरे इकडे सगळ्यांनी असं केलं. तर मला नंतर लक्षात आलं की माझी आजी कृष्णा का म्हणायची. तर ते झाल्यानंतर मी जेव्हा ना इथे खारघरला आलो, माझा एक फार मोठा संगीतकार मित्र होता, अचानक तो आत्ता हे झाला, कनकराज म्हणून.
बर बर.
तर मी ते तो माझ्यापाशी बाजूलाच राहत होता. तर मी म्हणलं यार कनक असं असं आहे, आणि तो थोडासा त्याचे मियाजी म्हणून मुस्लिम गुरु होते, अध्यात्मात होता तो, तो त्याच्यामुळे त्या दृष्टीने बोलत होतो आम्ही.
बर.
तर मी म्हणलं यार असं असं आहे. तो म्हणला अरे महेश, तू तुझ्या ज्या कंपोजिशन्स आहेत, ज्या काय तू काम करतोस त्याचा विचार कर. आणि मग नंतर ठरवलं मी की माझ्या, कारण की मी मुळात मी तबला वादक,
हम्म.
आज म्हणजे मी तबला माझी संगत बघू ऐकून पद्मभूषण पंडित सी आर व्यासांनी नांदेडहून मला म्हणजे मुंबईत आणलं.
बर.
आणि एक उद्धार करतात ना, काही आयुष्यामध्ये काही माणसं येतात तुमच्या आणि ती उद्धार करतात तुमचा.
हा.
तसे ते सी आर व्यासांची भूमिका माझ्या आयुष्यात तीच आहे. तर तबला वादक म्हणून मी इथे आलेलो आणि हे म्हणजे सगळं दोन ट्रॅक झाले ना.
हो.
आणि मी म्हणलं की आईनी जर आईला जर हे करता आलं नसेल तर मग आईची गोष्ट आई नसताना महाराजांच्या सेवेत आपण करूया, म्हणून मी हरी महेश नाव केलं.
बर बर.
मी आडनाव लावत नाही माझं.
बर.
हरी हे एक नावच आहे ना कृष्ण, अशा पद्धतीने ते हरी महेश आणि आणि दासगणू महाराजांनी सांगितल्यामुळे ते आईची पूर इच्छा पूर्ण करण्याचा थोडासा प्रयत्न मी वयाच्या पन्नाशी नंतर सो बारसं करून केला.
हो हो हो. महेश. हा.
<laughs>
<laughs> पण अगदी योग्य नाव घेतलंय तुम्ही. <laughs>
ऍक्च्युली ना या गोष्टी कुठेतरी त्या कृपेने होतात असं मला वाटतं.
हो हो हो.
ते नाव सुचणं, त्या गोष्टी होणं.
बरोबर बरोबर. आता तुम्ही संगीत रचना करण्याची बुद्धी कशी काय झाली तुम्हाला? तुम्ही तर मुळात तबला वादक आहात.
हा, हो हो.
मग तबला वादक असताना तुम्हाला स्वररचना सुचावी हे कसं काय म्हणजे?
नाही, मी ऍक्च्युली माझ्या वडिलांकडे सुरुवातीला गाणं शिकलेलो आहे.
बर.
म्हणजे पण ते खूप लहान असताना, खूप लहान होतो, म्हणजे एक सातवी आठवी पर्यंत असताना, पण प्रॉपर स्वरसेवा स्वरसाधना केलेली आहे वडिलांपाशी बसून.
हा हा. बर.
हो हो हो. तर ते कुठेतरी असतं ना बॅकअप माइंडमध्ये.
हो हो हो.
आणि जेनेटिक या गोष्टी असल्यामुळे बाबा गायक, आणि बाबा पण चांगल्या कंपोजिशन्स करायचे. माझ्या वडिला म्हणजे आमचे अण्णासाहेब गुंजकर, डॉक्टर अण्णासाहेब गुंजकर जे नांदेडचे, त्यांची एक, ते दत्तभक्त आणि शिवभक्त होते.
बर. हा हा हा. बर बर.
त्यांच्या खूप सुंदर सुंदर रचना आहेत आणि त्या कुठेतरी असं ते पास ऑन होतं.
बर.
माझ्या वडिलांना, वडिलांच्या पण छान रचना आहेत काही.
बर.
तर तबला सुरू झाला आणि या गोष्टींना कुठेतरी ताळेबंद झाली.
बर.
आणि जेव्हा म्हणजे ही वास्तवता आहे, जेव्हा हरिमहेश मी विचार करायला लागलो आणि या सगळ्या गोष्टी उफाळून आल्या.
अच्छा.
सिरियसली बोलतो, म्हणजे याच्यात म्हणजे मी करत नव्हतो असं नाही, असंच टाइमपास काहीतरी काहीतरी करायचं, गझल करायची किंवा काही बऱ्याच केलेल्या आहेत मी अशा.
हा.
पण ह्या प्रासादिक रचनांसाठी करण्याचा जो विचार आला तो हरी महेश पासून खूप म्हणजे सिरियस झाला तो विचार.
बर बर.
आणि तुम्हाला तुम्हाला गंमत सांगू इच्छितो, स्वामी सुतांचं म्हणजे मला नाव पण माहिती नव्हतं.
बर.
माझे एक खारघरचे एक मित्र आहेत का नागनाथ पाटील म्हणून, तेच भजन वगैरे गातात, चांगले ते, म्हणजे छान सेवा करतात.
बर. बर.
त्यांच्या घरी गणपती होता दीड दिवसाचा, आणि मी दर्शन घेऊन त्यांच्याकडून खाली उतरलो तर एक गजानन दळवी नावाचे गृहस्थ भेटले.
हम्म हम्म. बर.
काय वाटलं त्यांना माहिती नाही, ते म्हणाले, त्यांनी ओळख करून दिली, असं असे मोठे तबलावादक वगैरे वगैरे वगैरे. ते म्हणे माझ्या घरी याल का? त्यांच्यावरच ते राहायला होते.
हम्म हम्म.
मी तुम्हाला सांगतो, त्यांच्या घरात मी गेलो, त्यांनी त्या रूम मध्ये मला नेलं, अखंड वॉल ती स्वामींच्या अस्तित्वाने होती.
बर.
अरे मला इतकं भरून आलं माहिती, म्हणलं क्या बात है दळवी साहेब, तुमची लाईन कुठली, तुम स्वामी कुठे बसले, असं म्हणजे मस्करीत त्यांच्याशी बोललो मी.
<chuckles> <laughs> हा हा.
आणि ते ते बिल्डर लाईनचे, म्हणजे लाईन कुठली म्हणजे ते, ते म्हणाले नाही मी आम्ही स्वामी भक्त. आणि त्यांनी एक बॉक्स उघडला, तुम्हाला सांगतो, त्या बॉक्समधनं मला म्हणाले तुम्हाला मी काहीतरी देतो, आणि हे पुस्तक त्यांनी मला गिफ्ट केलं.
बर. वा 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 वा.
त्यावेळेस मी बघितलं स्वामी सुत जीवन चरित्र, तर मी काही बोललो नाही, मी नमस्कार केला माझ्या पद्धतीने आणि बाहेर हॉलमध्ये सोफ्यावर बसलो. त्यांच्या पत्नी काहीतरी कॉफी वगैरे करायला गेल्या. तुम्हाला सांगतो मी, आपण एक जनरली आपण पान उलटतो ना, काय पुस्तकी बघूया बाबा असं, मी पान उलटला आणि माझ्यासमोर अभंग आला.
हा. बर.
आणि तो पहिला अभंग होता स्वामी नाम मुखी तोची एक सुखी, धन्य तिही लोकी जन्मोनिया.
बर. बर.
त्याला आत्ता सांगताना पण भरून येतोय तुम्हाला की मी तुम्हाला सांगतो, मला असं रोमांच आलं ते बघताना.
हा.
कुठलंही एक्झॅजरेशन करत नाही मी, किंवा मी मी तुम्हाला मी म्हणजे त्यांनी जेव्हा कॉफी आणल्यानंतर मी म्हटलं गजाननजी तुमची एक परवानगी घेऊ का मी?
नाही, हे ऋणानुबंध असतात तसे. हा.
मला म्हणे सांगा ना, कारण की हे पुस्तक तुमच्या समोरच मी आत्ता ओपन केलं आणि तुमच्या हातात देतोय. माझ्या समोर त्यांनी बॉक्स ओपन केला.
हो.
मी म्हटलं तुमची जर परवानगी असेल तर ह्या रचने रचनांना मी संगीतबद्ध करू का?
अच्छा.
मला म्हणाले माझं भाग्य आहे ते. त्यांना काही तसा विशेष संगीताचा तसा त्यांना हे नाही, पण ते आमच्या नागनाथ पाटील आणि ते मित्र असल्यामुळे कुठेतरी असतं ना ते शेजारी शेजारी.
हा हा.
आणि दोन वर्षांपासून काम, दोन अडीच वर्ष आले काम चालू. एक एक रचना बनताना, आणि ह्याची खासियत अजून एक सांगतो तुम्हाला, ही प्रत्येक रचना सुरू झाली रात्री बारा नंतर.
बर.
म्हणजे आता जागरण हे वाईट हा भाग जरी असला तरी मला स्फुरण व्हायचं त्याच वेळेस. मी माझी बहीण माझी बहीण संगीता आचार्य, तिचे मिस्टर फार मोठे हार्मोनियम वादक आहेत श्रीनिवास आचार्य,
बर.
तर सकाळी सातला उठून त्याला फोन करायचो किंवा काही सांगायचो, अरे महेश, अरे श्रीनिवास, अशी अशी रचना झाली. तो त्या मूडमध्ये आहे की नाही हा विचार पण करायचा नव्हतो मी ऐकण्याच्या.
<laughs>
तर असं ते कुठेतरी स्वामी सुतांनी माझ्याकडनं करवून घेतलं ते, म्हणजे अशी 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 भेट करवत.
बर.
आणि जेव्हा पहिला अभंग झाला तुम्हाला सांगतो, त्याच जागी गेलो मी त्या दळवींच्या घरात, आणि त्यांना स्वामींना म्हणलं इथेच मला ही प्रेरणा झालेली आहे आणि हे सब पहिलं मी गाईल तर तुमच्या सेवेत या स्थानीच गाईल. आणि तिथे गायलो मी.
बर.
माझा
बर. बर.
एक तो कुठेतरी माझा एक भावनिक भाग होता, म्हणून तिथे असं ते स्वामी सुतांचं करण्याची इच्छा प्रगट झाली किंवा त्यांनी मला ती प्रेरणा दिली, आशीर्वाद दिला म्हणा, प्रेरणा दिली.
हा. हा हा हा. आता समजा ज्या काही तुम्हाला रचना झाल्या वेगवेगळ्या रागातल्या अशा आहेत का कशा, म्हणजे भावना त्या कशा व्यक्त केल्या गेल्या?
हो हो, कसं आहे माहिती का, आता अवतार तारक रवींद्र साठेंनी गायलंय,
हा.
तर ते विलासखानी तोडी आहे, किंवा स्वामी नाममुखी तोची एक नटभैरव आणि मिक्स. काय माहिती का, तुम्ही जेव्हा एखाद्या प्रासादिक रचना करता त्या रागाशी निगडीत आहेतच, पण कधी कधी फक्त रागाचा आभास तयार होतो.
हम्म. बर.
आता मागणे हे माझे स्वामी तुझपाशी, नंद रागाचा आभास तुम्हाला सतत जाणवेल.
बर.
गम प ध नि ध नि प ध ग म, मागणे हे माझे स्वामी तुझ पाशी. आता ही जी घटना आहे, ही जी गोष्ट आहे, तर इथे पॉइंट टू पॉइंट नंद तुम्हाला दिसणार नाही.
हा हा.
मी जेव्हा नोटेशन गायलो तर ते पॉइंट टू पॉइंट झालं, पण मागणे हे मा इथे तुम्हाला पॉइंट टू पॉइंट नंद दिसणार नाही, पण तो आभास तयार दिसेल.
हा. बरोबर बरोबर.
आणि जनरली प्रत्येक ठिकाणी हेच असतं, म्हणजे कुठेतरी त्या प्रासादिक रचनांमध्ये त्या असं हेच थोडंसं फार हे असतं.
बरोबर.
पण तुम्हाला अजून एक गंमत सांगू इच्छितो.
हा.
जेव्हा स्वामी सुतांची हे कराय करायचं ठरवलं किंवा मला ती प्रेरणा दृढ झाली मनामध्ये, मी बघितलं मागच्या शंभर वर्षाच्या कालावधीत त्याच्यावर कोणी काम केलेलं दिसलं नाही मला.
बर.
म्हणजे मी आर एन पराडकरांना ऐकलंय, लहान आहे पण मी बघितलं नाही पण ऐकलंय ना, ते तर तिथेच म्हणजे ते सगळे त्या परंपरेतले, दत्त परंपरेतले सगळे लोक किंवा तत्सम.
हा. हो हो हो.
तर मला म्हणजे मला रवींद्र साठेंनी बाईट पण दिलं त्याचं, किंवा रघुनंदन पणशीकरांनी,
हा
ते म्हणाले मी साडेतीन चार हजार रचना गायलो, प्रासादिक रचना, रवींद्र साठे म्हणतात.
हा.
आता ते तर एवढे ज्येष्ठ आहेत ते पण, आणि सर्वांना ज्येष्ठ आहेत ते, आम्हाला तर आहेतच, पण संगीत क्षेत्रातला त्यांचा अनुभव खूप दांडगा मोठा आहे, म्हणजे या या क्षेत्रातला.
हा. बरोबर.
तर ते म्हणाले साडेतीन चार हजार मी त्या रचना गायलोय प्रासादिक, महेशजी तुमच्यामुळे मी पहिल्यांदा स्वामी सुतांचं गातोय.
<laughs> नाही, त्यांची रचना प्रसिद्ध व्हायला पुष्कळ उशीर झाला, म्हणजे बऱ्याच काळानंतर त्या रचना लक्षात आल्या आहेत अशा, आणि अजूनही त्या त्या प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाही.
अहो गेयता स्वरूपात नाही तेच, म्हणजे जो जो काय गेयता स्वरूपात अल्बम आणलाय, म्हणजे मी असं अहमभावाने नाही बोलत, माझा भाग्य आहे की मी ते आणण्याचं मला प्रेरणा मिळाली आणि कृपा झाली.
हा हा. हा हा
आणि ऍक्च्युअली माझं हे सगळं कार्य करताना आमच्या एक स्मिता मनोहर तुम्हाला माहिती आहे,
<laughs>
त्या पाठीमागून असं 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 बूस्ट करत असतात, दादा दादा करून असं.
<laughs>
म्हणजे मला त्रास होतोय याचा त्यांना तर काही नसतं, हे दादा हे करायचं तुला, हे दादा तुला हे करायचं.
<laughs> हा.
काय माहिती या बूस्टिंगमुळे माणसाचं कार्य करण्याची जी क्षमता वाढते.
बरोबर. कोणीतरी एक पाण्यात ढकलणारं लागतं तेव्हा म्हणून पोहायला शिकतो.
हा, पण ते दोरीत बांधून ढकललेलं चांगलं. <laughs> आणि म्हणजे मी तुम्हाला खरं सांगू का, हा अल्बम करताना आता रवींद्र साठे असतील
<laughs> हा.
किंवा नांदेडचे धनंजय जोशी, ते पण उत्तम गायक आहेत, सगळ्यांना माहिती आहेत.
बर. हा हा.
जयदीप वैद्य, संगीताचार्य शर्वरी वैद्य आणि रघुनंदन पणशीकर, तर ह्या सगळ्या लोकांनी इतकं इतकं सुंदर गायलंय तुम्हाला सांगतो.
हो हो. हा. हा. बर बर.
म्हणजे ज्या भावनेने मी ती रचना प्रासादिक भावनेने झाली माझ्याकडनं,
हा हा. हा हा.
त्या लोकांनी त्याचा म्हणजे त्या गोष्टीला माझ्या खूप प्रेमाने त्याला त्याचा सांभाळ केला आणि सुंदर गायले.
हा. बर बर.
आणि मी आणि मध्ये आमचे मिलिंद गुणे तुम्हाला माहिती असतील, संगीतकार मिलिंद गुणे, त्यांनी मध्ये मध्ये जे जे गाण्याच्या मध्ये फिलर टाकले ते भजन आहेत, पण त्याची स्टाईल बदलल्या गेली त्या फिलर्स.
हा हा हा. हो. हा. बर बर.
आणि त्यांनी खूप एकतर व्यासंग आहे त्यांचा, स्वतःचं मोठं काम आहे, इतक्या वर्षाचा अनुभव आहे संगीत संयोजनाचा, ते कुठेतरी या गोष्टी स्वामींनी जुळवून आणल्या.
हा. हो, बरोबर
स्पष्ट सांगतो मी,
बरोबर.
म्हणजे मी तुम्हाला सांगतो जानेवारीपर्यंत फक्त रचना करतच होतो.
हा.
आणि मी आता नाव घेत नाही कारण की त्यांनी मला स्ट्रिक्टली सांगितलं माझं नाव नाही घ्यायचं.
बर.
तर त्यांच्यासमोर जेव्हा मी रचना ऐकवली ते म्हणाले याचं जे काय असेल ते मी करेन, पण या रचना बाहेर अशाच आल्या पाहिजे.
बर. बर.
ते कुठेतरी एक स्वामींच्या कृपेचा भागच होता. मग ती माझ्यावरही कृपा असेल, ती त्यांच्यावरही संधी असेल की या निमित्ताने तुम्ही याच्यामध्ये सहभागी व्हा.
बरोबर. हा. बरोबर बरोबर.
हा भाग प्रत्येकाचा सहभाग हा तसाच भाग असतो.
हो. <chuckles> कारण स्वामी सुतांचं चरित्राच्या काही व्याख्यानं मी याच्यामध्ये आमच्या या चॅनलवर झालेले आहेत, पिळगावकरांची झाले आहेत, नम्रता भटांची झालेले आहेत.
अच्छा,
नम्रता भटांनी तर प्रचंड संशोधन केलं त्याच्यामध्ये, माझा त्यांचा अतिशय जवळचा संबंध होता.
अरे वा, अच्छा.
अच्छा.
पिळगाव पिळगावकरांची पाच सात वेगवेगळ्या या विषयात स्वामी सुतांवरचे व्याख्यान माझ्या याच्यावर झालेले आहेत.
अच्छा.
त्यामुळे स्वामी सुतांचा खूप चांगला परिचय, त्यांच्या इतक्या अद्भुत घटना त्यांच्या आयुष्यात घडलेल्या आहेत.
हो हो हो.
आता समर्थांनी त्यांना आपला मानसपुत्र म्हणावा याच्या इतका मोठा गौरव नाही.
काय असू शकतं ना.
त्यामुळे पारख केलेली आहे ती समर्थांनी केलेली आहे.
हो हो हो, अगदी खरं.
त्यामुळे त्यांच्या ज्या रचना असतील त्याही तितक्याच ताकदीच्या असल्या पाहिजे, यात काही
अप्रतिम आहेत, अप्रतिम आहेत तुम्हाला सांगतो.
हा.